प्राचीन काळापासून भारतामध्ये अनेक साम्राज्य उदयास आली आणि नष्ट पावली. प्रचंड असा लाभलेला समुद्रकिनारा, मात्र कुणालाही असं वाटलं नाही की आपलं स्वतःचा आरमार या ठिकाणी निर्माण करावा. परकीय सत्ता, इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज या भारतामध्ये आल्या, व्यापार करू लागल्या. इथे त्यांनी आपल्या सत्ता प्रस्थापित केल्या, त्या आणि त्या केवळ त्यांच्या आरमारी वर्चस्वामुळे. आणि एकच असा महान जाणता राजा होता ज्यानं या आरमाराचं महत्त्व जाणलं आणि त्यानं स्वतःचा आरमारही निर्माण केलं. तो राजा होता छत्रपती शिवाजी महाराज. म्हणूनच त्यांना फादर ऑफ इंडियन नेव्ही म्हणून ओळखलं जातं. अनेक शक्तिशाली, प्रचंड प्रबल असे राजे होऊन गेले, विद्वत्तवान होऊन गेले, पण त्यांना कधीही असं वाटलं नाही की आपलंही स्वतःचं आरमार असावं. मात्र हे सुचलं ते म्हणजे कर्तव्यपरायण छत्रपती शिवाजी महाराजांना. जंजिराच्या सिद्ध्यांचं पारिपत्य करण्यासाठी शिवाजी महाराजांना आरमार उभारण्याची आवश्यकता वाटली. आरमार निर्मितीमुळेच पोर्तुगीज, डच, फ्रेंच व इंग्रज या परकीय सत्तांवर दबाव निर्माण होऊन त्यांच्या बरोबरीनं समुद्रात सार्वभौमत्व सिद्ध होणार होतं आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी आरमार उभारलं. आरमारासाठी समुद्रात चालवता येणारी लहान मोठी साधनं तयार करण्यासाठी कारागीर आणले गेले. त्यांच्याकडून सुमारे पाचशे लहान मोठी जहाजं तयार करण्यात आली. त्यांच्या आकारमानाप्रमाणे त्यास वेगवेगळी नावं ठेवली होती. ती याप्रमाणे होती: गुराबा, तरांडी, गलबत, दुबारे, शिबाडे, पडाव, मचवे, बाशीर, पाल, तिरकटी. यासाठी सुमारे त्या काळात दहा लाख रुपये खर्च करण्यात आले. या जहाजांच्या वर तोफा आणि लढाऊ सामान चढवून ती सज्ज करण्यात आली. रोजच्या सरावानं पुष्कळ लढाऊ लोक तयार झाले. कोळी, चाचे, भंडारी हे लोक जहाज चालवण्याकरता निष्णात होते. त्यांना शोधून आरमारामध्ये भरती केलं गेलं, कारण त्यांना पश्चिम किनाऱ्याची चांगली माहिती होती. या आरमाराचे सेनापती म्हणून तीन लोकांची नियुक्ती केली. त्यात होते मायनाक भंडारी, दौलत खान आणि इब्राहिम खान. एकूणच समुद्रावर यामुळे संचार सुलभ ठरला. आरमारास निवाराच्या जागांसाठी समुद्रावर किल्ले बांधण्यात आले. सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग ही त्यातीलच काही किल्ले. यातच शिवाजी महाराजांचाही समुद्रावर संचार सुरू झाला. शिवाजी महाराजांनी याच काळात नऊ फेब्रुवारी सोळाशे पासष्ट रोजी विजापूरकरांचं बसनूर हे शहर छापा घालून लुटलं. इतिहासामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या सुरतेच्या दोन लुटी ह्या सगळ्यांनाच माहिती आहेत. मात्र विजापूरकरांचं बसनूर हे शहर शिवाजी महाराजांनी सुद्धा त्याच ताकदीनं लुटलं होतं आणि तितकीच महत्त्वपूर्ण आसामी या ठिकाणी राहत होत्या आणि या आसामांच्याकडून भरपूर पैसा गोळा केलेला होता. महाराजांनी बसनूरवरची स्वारी ही जलमार्गाने जाऊन केलेली होती. पहिलीच त्यांची ही स्वारी होती जी जलमार्गाने जाऊन केलेली होती.
राजानं नौका प्रवास करून सागर उल्लंघू नये ही हिंदू धर्मातील खुळचट असणारी रूढी परंपरा त्यांनी उलटवून लावली. शिवराय काय आणि सावरकर काय, दोघंही हिंदू धर्मातील परंपरांचा सन्मानपूर्वक गौरव करणारे लोक, पण त्यांनी हिंदू धर्मातील खुळचट रूढी परंपरांना कधीही थारा दिला नाही. अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी आणि इतिहासामध्ये अगदी कमी माहिती असणारी ही बसरूरची स्वारी. मालवण नजीक शिवरायांनी यासाठी आपलं आरमार सज्ज केलं. जवळपास तीन मोठी जहाजं आणि पंच्याऐंशी साधारण जहाजांचा ताफा यावेळी सज्ज होता. आपला बेत गुप्त ठेवण्यासाठी महाराजांनी मोगलांच्या जुन्नर येथील छावणीवर हल्ला करणार आहोत अशी हूल उठवली. फेब्रुवारी सोळाशे पासष्टमध्ये सूर्योदयासमयी महाराजांची स्वारी बसनूर शहरी पोचली. कुणाच्याही ध्यानीमनी नसताना अचानक शत्रूसमोर उभं दिसलेला बघून शहरवासियांच्यामध्ये गोंधळ उडाला. पूर्ण एक दिवस राहून मराठ्यांनी श्रीमंताकडून सारे धन लुटले. असे म्हणतात की ही संपत्ती जवळजवळ दोन ते तीन कोटी रुपये होती. महाराजांनी सिंधुबंदी व धार्मिक चालीरीती झुगारून देऊन स्वतःचे नेतृत्व सैन्य करून सिद्ध करून दोन बलाढ्य देशांच्या पलीकडील राज्यांवर आरमारी मोहीम काढली. ही तत्कालीन भारताच्या समुद्री इतिहासातील विलक्षण घटना होती. भारताचो भारताच्या हजारो वर्षाच्या भारताच्या हजारो वर्षाच्या आरमारी परंपरेस खंड पडलेला असताना, अनेक धार्मिक चालीरीतींचा ऊत आलेला असताना आणि लढाऊ आरमार बाळगण्याची पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच, डच, सिद्दी यांच्याशिवाय अन्य कोणासही परवानगी नसताना छत्रपती शिवाजी महाराजांनी चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्न रोजी कल्याण भिवंडी काबीज करून तेथे मराठा आरमाराची म्हणजे भारतीय आरमाराची मूर्त मोठरवली आणि त्यानंतर अशा अनेक मोहिमा काढल्या. त्यामधली ही एक महत्त्वपूर्ण आणि सागरी मार्गाने काढलेली प्रथमचीच मोहीम ती म्हणजे बसरूरची मोहीम. विजापूरकरांच्या ताब्यातील हे अत्यंत एक धनवान शहर, सुरतेप्रमाणेच ख्याती असणारी या शहरामध्ये अनेक आसामी राहत होते आणि या आसामांच्याकडून त्यांच्या कुठल्याही बायका पोरांना धक्का न पोचवता मराठ्यांनी त्यांची लूट केली. जवळजवळ दोन ते तीन कोटी रुपयांची लूट ही स्वराज्यासाठी संपत्ती म्हणून मिळाली. एकूणच संपूर्ण भारतीय इतिहासावर याचे पडसाद पडले, कारण मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये, प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये अनेक महत्त्वपूर्ण राज्यकर्ते होऊन गेले, अनेक विद्वत्तापूर्ण राज्यकर्ते होऊन गेले, साम्राज्याधिपती होऊन गेले. मात्र त्यांच्या मनामध्ये अशी कुठलीही भावना आली नाही की आपण सुद्धा अशा प्रकारचे एक आरमार निर्माण करावं आणि भारताच्या शेजारील भारतातील आसपासच्या प्रदेशावर ताबा मिळवावा. एकूणच महत्त्वपूर्ण ठरली ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी आणि त्यांच्या या दूरदृष्टीला कोटी कोटी प्रणाम. धन्य ते त्यांचे कार्य आणि त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशी नवीन नवीन माहिती पोहोचवण्यात.